श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची पाचवी माळ म्हणजे यंदा नवरात्रीचा सहावा दिवस, कारण यंदाची नवरात्र ही दहा दिवसांची आहे आणि यंदा तिसरी माळ ही दोन दिवस आहे. चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला ही तिसरी माळ असल्यामुळे पाचवी माळ ही सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी असणार आहे. तर अशा या नवरात्रीच्या पाचव्या माळेला सकाळीच आपल्याला घरामध्ये एक फळ घेऊन यायचं आहे. त्याचप्रमाणे या पाचव्या माळेला आपल्याला आपल्या कुलदेवीला अक्षतार्चन कसे करायचे आहे. आता कुलदेवीचा टाक हा आपण घटी बसवलेला आहे, मग हे अक्षतार्चन नक्की कशावरती करावे, त्याचप्रमाणे तुळशीला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि दोन लवंगांचा अत्यंत प्रभावी असा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यंदा नवरात्रीच्या पाचव्या माळेला रंग असणार आहे राखाडी. या दिवशी देवीचं रूप आहे स्कंदमाता. स्कंदमाता देवीची आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी बेलपत्राची माळ असणार आहे आणि या दिवसाचा नैवेद्य हा केळी असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळीच आपल्याला घरामध्ये केळी हे फळ घेऊन यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीला त्याचप्रमाणे आपल्या घटाला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी तुळशी मातेची पूजा करताना आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे आणि तुळशीची आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला आवर्जून आपल्याला दोन वस्तू या तुळशीला अर्पण करायच्या आहेत. आपल्याला चिमूटभर हळद ही तुळशीला अर्पण करायची आहे आणि चमचाभर कच्चे दूध हे अर्पण करायचे आहे. आपण अगदी ती हळद दुधामध्ये मिक्स करून ते हळद घातलेलं दूध जरी तुळशीला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, परंतु अर्पण करण्यासाठी कच्च्या दुधाचाच आपल्याला वापर करायचा आहे. तापवलेले दूध आपल्याला अजिबात वापरायचे नाही. आपण जर पाचव्या माळेला तुळशी मातेला या वस्तू अर्पण केल्या तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात. घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. म्हणून आवर्जून नवरात्रीच्या पाचव्या माळेला दूध आणि हळद आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला अक्षतार्चन करायचं आहे. कुलदेवीचा टाक हा घटी बसवलेला असतो. मग हे अक्षतार्चन आपण कसे करायचे आहे तर आपण सुपारी एक घ्यायची आहे आणि या सुपारीला अक्षतार्चन करायचं आहे. आता आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे तर अक्षता लागणार आहेत, हळदी कुंकू लागणार आहेत, फुले लागणार आहेत, त्याचप्रमाणे तेलाचा किंवा तुपाचा दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य म्हणून आपल्याला केळी घ्यायची आहे, कारण पाचव्या माळेला आपण केळीचा नैवेद्य दाखवत असतो. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. एक सुपारी घ्यायची आहे. आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आपण घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो तरीसुद्धा आपल्याला अक्षतार्चन करण्यासाठी आपण दुसरा दिवा लावून घ्यायचा आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळावरती कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये पाणी, अक्षता, फूल आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की आपलं नाव घ्यायचं, त्यानंतर आपलं गोत्र घ्यायचं, यानंतर आपल्याला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की तुला आज मी अक्षतार्चन करत आहे, तुझा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू दे. आणि यानंतर ते पाणी जे आहे तर ते तामणामध्ये सोडायचं आहे. हे पाणी आपण नंतर जेव्हा आपण अक्षतार्चन केल्यानंतर उठणार आहोत तर त्यावेळेला झाडांना घालायचं आहे, त्यामुळे ते तामण आपल्याला तिथेच बाजूला ठेवायचं आहे. यानंतर आपण जी सुपारी घेतलेली आहे तर सुपारीला सुद्धा आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे आणि ती सुपारी कोरडी करून एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये बरोबर मध्यभागी आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर धूप अगरबत्ती लावायची आहे, तसेच केळीचा नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे आणि यानंतर आपल्याला अक्षतार्चन करायचं आहे. आता यासाठी आपल्याला वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे व्यवस्थित अखंड असावेत, तुटके फुटके किडलेले तांदूळ घ्यायचे नाहीत. आणि आपला उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका या तीन बोटाच्या साहाय्याने आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला अक्षतार्चन करायचं आहे. आता अक्षतार्चन करताना आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणत अक्षतार्चन करायचं आहे किंवा ओम कुलदेवताये नमः तर हा आपण मंत्र म्हणू शकतो. आपल्या कुलदेवीचा दुसरा मंत्र असेल तर तो आपण म्हणू शकतो किंवा ओम हरिप्रियाय नमः किंवा ओम त्रिपुरानंदिनी नमः, तर कोणताही एक मंत्र म्हणत आपल्याला हे अक्षतार्चन करायचं आहे. आपण एकशे आठ वेळेला हे अक्षतार्चन करू शकतो किंवा अगदी वाटीभर तांदूळ घेऊन ते सर्व तांदूळ संपेपर्यंत आपण अक्षतार्चन करू शकतो. आणि आपल्याला इतका वेळ नसेल तर किमान अकरा वेळेला तरी आपल्याला हे अक्षतार्चन करायचं आहे. आता हे अक्षतार्चन जेव्हा आपण करणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला हा मंत्र म्हणत या अक्षता ज्या आहेत तर त्या सुपारीवरती आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो त्यावेळेला चरणापासून मस्तकापर्यंत आपण हे कुंकू अर्पण करतो आणि अक्षतार्चन करताना त्या सुपारीवरतीच आपल्याला या अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. अक्षतार्चन झाल्यानंतर आपल्याला आपली जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्या देवीकडे आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे. आता या अक्षता ज्या आहेत तर त्या दुसऱ्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये त्याचा वापर करू शकतो आणि काही अक्षता म्हणजे पाच, सात किंवा अकरा तांदूळ हे आपल्याला एका लाल कागदामध्ये किंवा लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा पर्स पॉकेटमध्ये, आपलं दुकान असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून हे तांदूळ ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या घरातील ज्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हायला मदत होत असते. तर अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण नवरात्रीच्या पाचव्या माळेला आपल्या कुलदेवीला अक्षतार्चन करू शकतो. कुलदेवीचा टाक हा आपण घटी बसवलेला असतो, त्यामुळे सुपारीवरती अक्षतार्चन करायचं आहे. आणि जर कुलदेवीची आपल्याकडे मूर्ती असेल आणि ती जर घटी बसवलेली नसेल तर आपण मूर्तीवरती सुद्धा हे अक्षतार्चन करू शकतो. तसाच या दिवशी दोन लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. यासाठी आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, त्याचप्रमाणे दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि एक हिरवी वेलची घ्यायची आहे. विड्याचं पान एकावरती एक ठेवायचं आहे.
त्यावरती थोड्याशा अक्षता आणि त्यावरती दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक हिरवी वेलची ठेवायची आहे आणि हा विडा आपल्या कुलदेवीसमोर किंवा घटासमोर ठेवायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर असा विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. जरी वेलची नसेल, फक्त दोन लवंगा जरी आपण कुलदेवीला अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. तसेच सायंकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला फूल असलेल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत, त्यासोबत एक कापूर घ्यायचा आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे आणि आपल्या घटासमोर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते. घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, किरकिर, कलह होत असतील तर आवर्जून आपल्याला या दोन लवंगा कापरासोबत आपल्या घटासमोर जाळायच्या आहेत. कापूर जाळल्यामुळे सूक्ष्मजीव, किटाणू हे सुद्धा नष्ट होतात आणि लवंगाच्या धुरामुळे जीवाणू, विषाणू जे आहेत तर ते नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे कापूर हा वातावरणातील नकारात्मकता नष्ट करतो आणि लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. नवरात्र हे शक्ती उपासनेचा काळ असतो. नवरात्रामध्ये ब्रह्मांडातील सर्व ग्रह एकत्र येऊन सक्रिय होतात. त्यांच्या दुष्परिणामापासून रक्षण होण्यासाठी आदिशक्तीची पूजा केली जाते. आदिशक्ती दुःखाचा नाश करणारी देवी आहे आणि देवीच्या नऊ शक्ती जागृत होऊन नऊ ग्रहांना आमंत्रित करतात. देवीच्या नऊ शक्ती जागृत करण्यासाठी आपण या नवरात्रीमध्ये नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करत असतो. त्यामुळे आपण पाचव्या माळेला नवार्णव मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप हा करायचा आहे.